लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरसगाव परिसरात एक लढाऊ विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. सुखोई तीस हे विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नाशिकच्या निफाड येथील शिरसगाव परिसरात एका शेतात हे विमान कोसळले असून या विमानातील वैमानिक हे जखमी झालेले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती देखील समोर आली आहे. सुखोई तीस हे वायुदलाचे विमान असून ते निफाडमधील शिरसगाव शिवारास काही वेळापूर्वी कोसळलेले आहे. विमान कोसळल्यानंतर विमानानं पेट घेतलाय. अग्निशमन दलाच्या विभागाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान वायुदलाचे हेलिकॉप्टर आता घटनास्थळी दाखल झालेले आहे. दरम्यान हे विमान एका शेतात कोसळलेले असून या दुर्घटनेवेळी या ठिकाणी कुठलाही मनुष्य आणि प्राणी नसल्यानं जीवितहानी टळली आहे. दरम्यान विमानातील जखमी वैमानिकाबद्दल अद्यापपर्यंत सविस्तर माहिती ही हाती आलेली नाही. अझर कादरी, nashik news, Niphad.